नमस्कार, मी MANGESH BHUJBAL, Phoenix Multi Services, Chhatrapati Sambhajinagar. Video बनवण्याचा मुद्दा असा आहे की लाडकी बहीण योजना यामध्ये काही लोकांचे नाव निघले जात आहे. ठीक आहे, काही लोकांना पैसे मिळत नाहीये, त्याचे अलग अलग कारण आहेत, त्या गोष्टीनुसार ते होत असते. परंतु यामध्ये सरकारनं लाडकी बहीण योजनेसाठी KYC आणलेली आहे. तर त्या KYC साठी आपल्याला काय काय करायचं, जर आपली KYC व्हायला असेल तरच आपल्याला पैसे भेटेल. त्या KYC साठी आपल्याला काय काय करायचं आहे त्याची माहिती मी माझ्या या व्हिडिओमध्ये पूर्णपणे तुम्हाला देणार आहे. त्याआधी जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर कृपया करून याला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला जे व्हिडिओ येतात, जी सरकारी योजना येत असते ती जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा. जर तुम्हाला मित्रांना कोणाला जर माहिती हवी असेल सरकारी योजनेबद्दल तर माझ्या यूट्यूब चॅनलवरतून माझे व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना सरकारी योजनेबद्दल माहिती मिळत राहील. लाडकी बहीण योजना यामध्ये सरकारनं KYC आणलेली आहे. ज्याची KYC होईल राहील त्याच व्यक्तींना जे पेमेंट आहे ते आपल्याला मिळणार आहे. जर आपली KYC होईल नसेल तर आपल्याला जो पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो मिळणार नाही. KYC कशी व कुठे करायची त्याबद्दलची तुम्हाला माहिती देतो. KYC करण्यासाठी आपल्याला आपलं आधार कार्ड, बँकेचं पासबुक, आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर लागणार आहे, तो घेऊन आपण आपल्या शॉपवरती येऊ शकताय. आपलं शॉप आहे मुकुंदवाडीमध्ये आहे, अंबिकानगर गली नंबर तेरामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये. त्यासोबतच आपला दुसरं आणखीन एक शॉप आहे राजनगरमध्ये आहे, मुकुंदनगर राजनगर या ठिकाणी सुद्धा आहे, त्या ठिकाणी सुद्धा आपण करू शकताय. अन्यथा जर आपल्याला यायला जमत नसेल तर आपण माझ्याकडे ऑनलाईन सुद्धा डॉक्युमेंट्स पाठवू शकताय. मी ऑनलाईन सुद्धा ओ टी पीद्वारे आपली KYC करून देऊ शकतोय. एवढे डॉक्युमेंट्स आपल्याला आवश्यक आहे. जर आपली KYC झाली तरच आपल्याला पंधराशे रुपयाचा जो हप्ता आहे तो रेग्युलर येत राहील, अन्यथा बंद होण्याची शक्यता आहे. ही KYC सुरू झालेली, त्याकरिता आपला आधार कार्ड, बँक पासबुक आणि मोबाईल हे घेऊन तुम्ही येऊ शकताय माझ्याकडे. मी आपली KYC त्यामध्ये करून देईल. माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, जेणेकरून माझे जे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.